देशमुख साहेबांना खरंच मी त्यांचं अभिनंदन करू इच्छितो जिल्हा बँकेमध्ये आल्यानंतर बाबासाहेब पाटील आम्ही एक होतो बाबासाहेब पाटला देखील किती कौतुक हो माझे मार्गदर्शक आदरणीय दिलीपुराव देशमुख साहेब असं नेहमी सांगतात बाबासाहेब तुम्ही आम्हाला सोडून गेला किती अडचण केली आमची किती अडचण टीव्हीवर अजूनही बातम्या अजून अजून येत असतात हे काहीतरी घडेल ऐकता नाही येतच बातम्या अजून बोलून तसं काही घडलंच जिल्हा बँकेमध्ये जे वातावरण आहे तेच वातावरण जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला तयार करता येईल येणार तर सारखा आग्रह असतो काँग्रेसकडे लढलं पाहिजे काँग्रेसकडे लढलं पाहिजे काँग्रेसकडे इकडे पाहिजे तुम्ही आलात तर काँग्रेसही लढेल आणि येणार पटकाची सुद्धा मागणी मग लाभांश दिला आपल्याला महाराष्ट्रामध्ये बदल होत चाललेला लोकसभेमध्ये तुम्ही बदल घडवला आपले खासदार डॉक्टर शिवाजी काळगे महाराष्ट्रामध्ये होत असल्याला बदलाचे पहिले प्रतीक हे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आणि बाबासाहेब पाटील कळत ना कळत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमची जी आम्हाला मदत झाली त्याच्याबद्दलही किमान घरामध्ये आल्यानंतर आपण आभार मानले पाहिजेत आम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी जी संस्कृती आपल्याला घालून दिलेली आहे त्याचं पालन आपण आणि आता बदलाचे प्रतीक डॉक्टर शिवाजी काळगे यांच्यापासून आता या महाराष्ट्रामध्ये सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाही ते मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे आणि बाबासाहेब पाटील या बदलामध्ये तुम्ही आमच्या बरोबर आहात कारण शेवटी आपण सर्वसामान्यांसाठी हा लढा उभा केलेला आहे लातूरच्या मराठवाड्याच्या हितासाठी आपल्याला एकत्र आलं पाहिजे सबस्क्राईब न अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट